पद्मशाली ज्ञाती संस्थेच्या शतकपूर्तीनिमित्त मार्कंडे मंदिरात शतचंडी यागचं आयोजन करण्यात आलं आहे पद्मशाली समाजाचं कुलदैवत महर्षी मार्कंडेय यांच्या सिद्धेश्वर पेठेतील मंदिराला शंभर वर्षे पूर्ण होत आहेत त्यानिमित्त नव्या वर्षात अनेक धार्मिक सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे मार्कंडेय महाराजांनी मृत्यूवर विजय मिळवल्यानंतर त्यांनी देवीची उपासना केली दुर्गा सप्तशतीची त्यांनी रचना केली त्यामुळंच प्रमुख शक्तीपीठांच्या ठिकाणी मार्कंडे यांचं स्थान आहे अशा पवित्र ग्रंथाचं पारायण व्हावं त्यामुळं समाजात नवचैतन्य निर्माण व्हावं म्हणून दिनांक अठरा ते पंचवीस जानेवारीपर्यंत शतचंडी याग आणि पारायण सोहळा आयोजित करण्यात आल्याची माहिती पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी यांनी दिली ह्या शतचिंडी स्थापनेत दुर्गा देवीची उपासना केली जाते दुर्गा सप्तशेती या ग्रंथाची रचना त्यामुळे प्रमुख शक्तीपटाच्या ठिकाणी मार्कंडीचे स्थान आहे अशा पवित्र ग्रंथाचे पारायण व्हावे त्यानेच समाजात नवचित्र निर्मावे निर्माण व्हावे या उद्दिष्टाने ही शतचिंडी आयोजित करण्यात आलेली आहे अठरा जानेवारीला दुर्गाष्टमीच्या दिवशी यागाला सुरुवात होईल पंचवीस जानेवारीच्या पौर्णिमेपर्यंत याग आणि दुर्गा सप्तशती ग्रंथपारायण सलग सुरू राहील ज्या समाजबांधवांना सहभाग घ्यायचा आहे त्यांनी सिद्धेश्वर पेठेतील मार्कंडे मंदिरात नाव नोंदणी करावी असं आवाहनही सुरेश फलमारी यांनी केलं पद्मशाली समाजाचे कुलदैवत महर्षी मार्कंडे यांच्या मंदिराला सिद्धेश्वर सिद्धेश्वरपेठेतील शंभर वर्ष पूर्ण होत आहेत त्यानिमित्त पद्मशैली ज्ञाती संस्थेच्या वतीनं अठरा जानेवारी ते पंचवीस जानेपर्यंत शतचंडी यज्ञ या महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे तेव्हा आमच्या पद्मशैली ज्ञाती संस्थेच्या वतीनं सर्व समाज बांधवांना विनंती करण्यात येत आहे की ज्यांना या शतचंडी यज्ञाला बसवायचं आहे त्यांनी बस श्री मार्कंडे मंदिर येथे नाव नोंदवावे अशी पद्मशैली ज्ञाती संस्थेतर्फे विनंती करण्यात येत आहे या यागाच्या यशस्वीतेसाठी संस्थेचे उपाध्यक्ष महांकाळ यल्दी सरचिटणीस संतोष सोमा सहचिटणीस राजमहिंद्र कमटम रमेश कैरमकोंडा आदी प्रयत्नशील आहेत